हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि उद्यापासून मार्गशीर्षचे गुरुवार चालू होत आहेत आणि त्याचबरोबर मागे जो सगळा काही पसारा तुम्ही दिसताय, तर आज किचनचं cleaning करायला घेतलेलं आहे. जे की रॅकवरती इकडे सगळे काही डबे होते, फराळ होतं, त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आता संपल्यात ना, म्हटलं चला मग क्लीन करायला घेऊया आणि बघूया चला आता आपण ते. तर व्हिडिओ बघत राहा, cleaning कसं होतं आहे, काय होतं आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये काय काय तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सुरुवातीलाच या ठिकाणी मी सगळे भांडे वगैरे घासून ठेवले होते, कारण की आज पण जरा आभाळ होतं परंतु थोडंसं ऊन होतं. आणि हिवाळ्यात कसं होतं ना की ज्यावेळेस थंडी असते ना त्यावेळेस खूप वारं सुटलेलं असतं, धूळ माती वगैरे सगळे उडतं. आणि आज आभाळ होतं ना त्यामुळे धूळ पण नव्हती, त्यामुळे आजच म्हटलं चला cleaning करून घेऊया. आणि दिवाळीला कसं असतं, फराळ वगैरे बनवतं, तर थोडंसं मी cleaning केलं होतं, पण डबे वगैरे त्यांना हात सतत हात लागत असतो, त्या तेलकट हात बनवता बनवता आपण घेणं वगैरे, तर बऱ्याच गोष्टी त्या खराब झाल्या होत्या, फराळाचं संपलेलं होतं आणि त्यामुळे ते डबे पण अडकलेले होते. आणि नवीन ज्या गोष्टी आपल्याला ठेवायच्या असतात किंवा मग एक्झॅक्ट म्हणजे काय होतं की दिवाळीत सगळीच गडबड होते. आधी आपण कितीही cleaning केलं ना की त्यानंतर आपलं सगळंच परत बिघडून जातं आणि त्यामुळे मंथली cleaning तर आपण करतोच, पण म्हटलं चला आज वगैरे पुन्हा एकदा आपला म महिना होऊनच गेलेला आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार पण उद्यापासून चालू होत आहे. सो आज आपण किचन वगैरे cleaning करूनच घेऊया आणि असंही आपलं cleaning चालूच असतं. सो थोडंसं आजचं deep cleaning होतं, त्यामुळे मला दोन ते तीन तास किचन क्लीन करायला लागले. फक्त मी स्टीलचे डबे वगैरे जी रॅक होती त्यावरचं सगळं घासलं आणि जे प्लास्टिकचे जे ऑदर जे होते ना ते मी स्वच्छ पुसूनच घेतले, कारण की प्लास्टिक वाळण्यासाठी कडक ऊन हवं आणि जर ते वाळलेच नाही तर डब्यात आपण ज्या काही कडधान्य डाळी वगैरे ठेव ठेवतो त्या खराब होऊ शकतात, त्यामुळे ते वरतून मी स्वच्छ पुसून घेतले. किचन मला क्लीन व्यवस्थित करायचा होता, कारण की तेलकट वगैरे टाईल्स झालेल्या होत्या, ज्या काचा आहे त्या तेलकट झालेल्या होत्या आणि खिडकी वगैरे व्यवस्थित धुतलं की आपल्याला किचनमध्ये काम करायला फ्रेश वाटतं. त्यामुळे व असं तर आपली वरचेवरती करत असते, परंतु आज डीप cleaning च मनावर घेतलं.
आणि हे की जे झाड आहे, मनी प्लांट आहे, तुम्ही म्हणत असाल की बरेच दिवस झाले ते तितकंच आहे, वाढत का नाही, तर मी ते जास्त वाढवतच नाही, कट करून टाकते. वरती जास्त मला घालवायचं पण नाही ते, तिथे मी तेवढ्याच थोडंसं वाढायला लागले की तेवढं कट करत असते. ते स्वच्छ धुवून घेतली बॉटल, त्यामध्ये पुन्हा पाणी भरायचं, ते झाड पण थोडंसं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पुन्हा तसंच ठेवायचं. आणि झाडं लावायला मला मनापासून आवडतं, त्यामुळे मी आपल्याला आवड असली की सवड मिळते म्हणून तसं ज्याला आवड आहे ते नक्कीच असं उद्योग करत असतील घरामध्ये काय काय. सो आता सगळं झालेलं आहे, बेसिंग वगैरे सगळं, नळ सगळं, हे जे पाणी आहे यामध्ये विनेगर, खायचा सोडा, लिक्विड याचं मी प करूनच ठेवते की जेणेकरून काही गोष्टींसाठी पटकन आपल्याला ते यूज होतं. टाईल्स वगैरे नेहमी क्लीन करण्यासाठी एकदा मी स्प्रे केला की त्यावरती घासणीने घासलं की सगळं व्यवस्थित असं छान क्लीन होतं. तर या ठिकाणी नळ वगैरे जे आहे ना ते पण स्वच्छ सगळं घासून घेतलं. किचन ओटा एकदा क्लीन झाला की सगळ्या वस्तू परत किचनवर ठेवता येतात ऑदरच्या, आणि त्या रॅक वगैरे आहे त्या मला स्वच्छ पुसता येतील, त्यामुळे मी सगळ्यात पहिले किचनच क्लीन केला. हे जे ऑर्गनायझर आहे ते मिशोवरनं मागवलेलं होतं, त्याची लिंक मी तुम्हाला देईल, खूप उपयोगी आहे. आणि मुळात म्हणजे ते ज्या हुक्सने लावलेलं आहेत ना ते हुक्स अजिबात निघत नाही, खूप छान आहे. टाईल्सवरती, किचनच्या याच्यावरती, बाथरूममध्ये तुम्ही कुठंही लावू शकतात, भिंतीवरती सुद्धा लावू शकतात. आणि मी बऱ्याच ठिकाणी लावलेले आहेत ना, त्यामुळे मला ते खूप उपयोगात आले. खूप कमी प्राईजमध्ये आहेत आणि दिसायलाही छान दिसतात. सो अशा पद्धतीने किचनवरती कमीत कमी पसारा राहतो. तर बघू शकतात मस्त असं किचन क्लीन झालं, स्वच्छ पुसून घेतलं आणि गॅस पण क्लीन केलेला होता. तर kitchen cleaning ना मी जरा सकाळीच करायला घेतलेली होती, फक्त अनुचा डबा बनवून दिलेला होता, आमचं जेवण वगैरे बनवायचं बाकी आहे, त्यामुळे आधी किचन क्लीन केला आणि बाहेरचे भांडी पण लवकर घासली, थोडंसं ऊन होतं म्हणून. आणि म्हटलं नंतर का पाऊस येतो की काय, नंतर असंच वातावरण झालेलं होतं. आणि या ठिकाणी मी जसं की मिक्सर आणि पाण्याची किटली ठेवत असते इलेक्ट्रिक, तर या गोष्टींमुळे छोट्या छोट्या वस्तू आहे, जागा खूप कमी लागते आणि बघा दिसायलाही छान वाटतं आणि एकदम डब्याच्या आकाराचा मिक्सर असल्यामुळे तो खूप कमी लागतं. तर आपला नेहमीच आपण पुसतो किंवा घाईघाई गडबडीमध्ये सगळं गोष्टी होत नाही, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मग सगळ्या किचनवरती असा हात फिरवतच असते मी. आणि ही केटल पण स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरून ठेवते, कारण की आता हिवाळ्यामध्ये ना आमच्याकडे एवढी थंडी आहे की त्या गरम पाण्याशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे सतत आत हिचा यूज आम्हाला पावसाळ्यात आणि हिवाळ्यात होत असतो, उन्हाळ्यात याचा वापर नसतो, तेव्हा मी ठेवून देते. हे देखील ऑर्गनायझर त्याच त्याच क मिशोवरचंच आहे. आता पटापट सगळ्या ज्या किचनच्या वस्तू होत्या त्या मी लावून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला पुन्हा भेटते.
तर अशा पद्धतीने यावेळेस जे आहे कमीत कमी वेळामध्ये किचन क्लीन केलं आहे. प्रत्येक वस्तू ठीक जागच्या जागी ठेवली आणि ही रॅक स्वच्छ पुसून त्यावरचे भांडे वगैरे डबे सगळं पुसूनच लावलं आणि या रॅकवरचं सगळं घासून काढलं आहे. रॅक पण स्वच्छ पुसून काढलेली आहे, त्यामुळे घर कसं चकाचक दिसतं. आणि त्याचबरोबर हॉल वगैरे सगळं स्वच्छ केलं आणि पुसलेलं आहे, फरशी वगैरे पुसून घेतली. तसंच मग बाहेर ज्या ठिकाणी भांडे ठेवले होते सगळं स्वच्छ धुतलं आहे. अंगण वगैरे सगळं सगळं आवरता आवरता बराच उशीर झालेला आहे. त्यानंतर जेवण केलं, थोडासा आराम केला आणि संध्याकाळ झालेली होती. बघू शकतात मस्त असा सनसेट होत आहे, वातावरण पण अगदी छान झालेलं होतं. त्यानंतर म्हटलं आता स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला होता, काहीतरी वेगळं करावं म्हणून आज पनीरचे गुलाबजाम ट्राय केले, जे की खूप छान झाले होते. होतं की नाही होत या हिशोबाने मी रेसिपी डिटेल बनवलीच नाही. जर तुम्हाला हवी असेल तर नक्की तुमच्यासोबत पुन्हा एकदा शेअर करेन. आणि त्याचबरोबर मग khichdi बनवायला घेतली, जी की एकदम साधी सोपी होती. नॉर्मल मी खडा मसाला, त्यानंतर कांदा, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो सगळं छान फ्राय झालं. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे हळद घालायची तुम आणि हिरवी मिरची घातलेली आहे. पिवळीची khichdi असते, मुगाची, तांदळाची. त्यानंतर बटाटा आणि शेंगदाणे थोडेसे स्व भिजवून या ठिकाणी ते पण घातलेले आहे. हळद घालायची, छान असं परतवून घ्यायचं. मूग किंवा मसूर, आता आमच्याकडे मुगाची पण वा कधी करतो, कधी मी डाळ तांदळामध्ये मूग मसूर पण घालते. म्हणजे प्रत्येक गोष्ट मुलांच्या पोटात जात असते. अशा पद्धतीने घातली. त्यानंतर या ठिकाणी थोडंसं खोबरं आणि लसूण घातलेलं आहे. खूप छान टेस्ट येते. त्याचं वाटण करून घालायचं, त्यामध्ये हिरवी मिरची वाटून घातली तरी देखील होतं. आणि अशा पद्धतीने मस्त अशी आपली ही झटपट khichdi घाईच्या वेळेस खूप छान लागते. आणि थकलेलं असेल ना तर तुम्ही पाच मिनिट पाच ते दहा मिनटात कुकरमध्ये आरामात khichdi शिजते. कोथिंबीर घालूया, हळद घालूया, छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी घालायचं. पाण्याला छान उकळी आली की तांदूळ आणि डाळ यामध्ये स्वच्छ धुवून तुम्ही घालू शकतात आणि चवीनुसार मीठ घालायचं. दोन ते तीन शिट्ट्या झाल्या की गरमागरम khichdi आपली तयार आहे. तर आजचा cleaning चा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.